अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर श्रोते हो, आता आपण पुढे श्री गुरुचरित्रामृतातील अध्याय 24वा जाणून घेणार आहोत. त्यामध्ये आपण त्रिविक्रम भारतीचा उद्धार याबद्दल कथा जाणून घेणार आहोत. चला तर मग या 24व्या अध्यायाचे श्रवण करूयात. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. तर श्रोते हो, नामधारक सिद्धमुनींना म्हणाला, त्रिविक्रम भारती श्री गुरु नृसिंह सरस्वतींची दांभिक संन्यासी अशी निंदा करीत होता. हे अंतर्ज्ञानाने श्री गुरूंना समजले. त्यानंतर काय झाले ते मला विस्तारपूर्वक सांगा. सिद्धमुनी म्हणाले, नामधारका, ती मोठी अद्भुत कथा आहे, ती मी तुला सविस्तर सांगतो. कुमसी गावाचा त्रिविक्रम भारती श्री गुरूंची दांभिक ढोंगी संन्यासी अशा शब्दात सतत निंदा करीत असे. सर्व जगाचे मन ओळखणाऱ्या श्री गुरूंना हे समजले. तेव्हा त्याला प्रत्यक्ष भेटून त्याच्या मनातील गैरसमज दूर करावा असे गुरूंनी ठरविले. ही गोष्ट त्याने राजाला सांगितली. तेव्हा राजाने त्यांच्या प्रवासाची तयारी केली. पालखी सजविली, हत्ती घोडे पायदळ शृंगारिले. श्री गुरु पालखीत बसले. मग वाद्यांच्या गजरात श्री गुरूंची स्वारी त्रिविक्रम भारतीला भेटण्यासाठी कुमसी गावाकडे निघाली. त्याचवेळी कुमसी गावात त्रिविक्रम भारती त्यांचे उपास्य दैवत नृसिंहांची मानसपूजा करीत होते. परंतु त्या दिवशी नृसिंहांची मूर्ती त्यांच्या डोळ्यापुढे येईना. त्याने डोळे मिटून खूप प्रयत्न केला, पण नृसिंहांची मूर्ती काही प्रकट होईना. आज असे का होत आहे हे त्यांना समजेना. ते निराश झाले. माझी आजपर्यंतची सगळी साधना व्यर्थ गेली अशा विचाराने ते अगदी निराश उदास झाले. त्यांनी आपले डोळे उघडून समोर पाहिले तो नदीवरून श्री गुरूंची पालखी येत असलेली त्यांना दिसली. त्यांना त्या पालखीत त्यांचे उपास्य दैवत असलेली नृसिंहांची मूर्ती दिसली. त्या पालखीबरोबर जे सैनिक होते ते सर्व श्री गुरूंसारखेच दंडधारी संन्यासी दिसत होते. ते सगळे दृश्य पाहून त्रिविक्रम भारतीला मोठे आश्चर्य वाटले. त्याचा सगळा अहंकार गळून पडला. आपण पाहतो आहोत ते सत्य की भास, त्याला काही समजेना. तो धावतच त्या पालखीजवळ गेला. पालखीत विराजमान असलेल्या नृसिंहाला आपल्या उपास्य दैवतेला साष्टांग नमस्कार घालून तो म्हणाला, महाराज, आपण मला नृसिंह रूपात दर्शन दिलेत. मी खरोखर धन्य झालो. आपण ब्रह्मा विष्णू महेश रूप आहात. अविद्या मायेने मी आपणास ओळखू शकलो नाही. आपले स्वरूप केवळ अचिंत्य आहे. चर्मचक्षूंनी ते ओळखता येणार नाही. आपणच खरोखर नृसिंह आहात. आता मला निजरूपात दर्शन देण्याची कृपा करा.
त्रिविक्रम भारतीने अशी प्रार्थना केली असता श्री गुरु प्रसन्न झाले. त्यांनी आपली योगमाया आवरून निजरूप दाखविले. त्यावेळी श्री गुरु त्याला म्हणाले, तू आमची निंदा करतोस म्हणून आम्ही तुला भेटावयाला आलो. तू मानसपूजेत नृसिंह मूर्तीची पूजा करतोस, त्या नृसिंहाचे तुला दर्शन झाले ना? जे नृसिंह तेच आम्ही आहोत. आता आम्ही दांभिक आहोत का, हे तूच ठरव. श्री गुरु असे म्हणाले असता त्रिविक्रम भारतीच्या मनातील संशय नाहीसा झाला. श्री नृसिंह सरस्वती व आपले उपास्य दैवत नृसिंह एकच आहेत. श्री गुरु हे चराचर व्यापक परमात्मा परमेश्वर आहेत याची त्याला खात्री पटली. मग तो श्री गुरूंना शरण गेला व त्यांचे स्तवन करू लागला. तो म्हणाला, स्वामी मला क्षमा करा, अविद्येमुळे मी आपले स्वरूप ओळखले नाही. आपण परमात्मा परमेश्वर आहात. आपण ज्याच्यावर कृपा कराल तो कळी काळालाही जिंकेल. आपण भवसागर तारक त्रैमूर्ती अवतार आहात. आज आपले चरण दर्शन झाल्याने मी धन्य झालो. आपण भक्तवत्सल कृपामूर्ती आहात. आता माझा उद्धार करा. मी आपणास शरण आलो आहे, माझा स्वीकार करा. त्रिविक्रम भारतीने अशी प्रार्थना केली असता श्री गुरु त्यावर प्रसन्न झाले. त्याच्या मस्तकावर वरदहस्त ठेवून म्हणाले, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुला सद्गती प्राप्त होईल. तुला आता पुनर्जन्म मिळणार नाही. असा वर देऊन श्री गुरु गाणगापुरास परत गेले. ही कथा सांगून सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, नामधारका, श्री गुरु महात्म्य हे असे आहे. त्रैमूर्ती अवतार असलेले श्री गुरु आपल्या भक्तांचा उद्धार करण्यासाठीच मनुष्यरूपाने राहिले होते. त्यांना जे मनुष्य म्हणतील ते सप्तजन्मपर्यंत नरकवास भोगतील. गुरु हाच ब्रह्मा, गुरु हाच विष्णू व गुरु हाच महेश्वर आहे. तो परब्रह्म स्वरूप आहे असे वेदपुराणेही सांगतात. म्हणून श्री गुरु त्रैमूर्ती आहेत अशी दृढ श्रद्धा ठेवावी व त्यांना शरण जावे. श्री गुरुचरित्र कामधेनू आहे. या कलियुगातील ती अमृताची पाणपोई आहे. ज्ञानीजन ज्याचे सेवन करतात, सरस्वती गंगाधर निश्चयाने सांगतात, हे गुरुचरित्र जे भक्तिभावाने श्रवण पठण करतील त्यांना चारी पुरुषार्थाची प्राप्ती होईल. अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृतातील त्रिविक्रम भारतीचा उद्धार नावाचा अध्याय 24वा येथेच समाप्त होतो. बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.